कोण तुम्ही? आ,
तर याच्याशी काय बोलू मी? तुम्ही कोण?
मी या गावातला हऱ्या.
हो, अच्छा. अ, मी इकडे माझ्या फ्रेंडकडे आली.
फ्रेंड म्हणजे काय?
सखी, मैत्रीण.
मैत्रीण मैत्रीण हा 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 ह्याच गावात आहे का?
हो हो. तुम हो, ह्याच गावात आहे.
हा का?
निशा नाव आहे तिचं.
निशा.
हो.
आणि तुमचं नाव?
माझं नाव अर्चना.
हा, अर्चना. आयला मस्त.
काय मस्त?
हऱ्या आणि अर्ची. हा मस्त.
काय?
अं, काय नाही काय नाही. अं, मी काय म्हणतोय, लग्न झालं नाही काय ना?
हम्म. नाही नाही, लग्न नाही झालं. आज आमची अ, जाऊ दे, ते तुम्हाला सांगणं गरजेचं नाहीये.
हा, इथंच आता किती दिवस आहे गावात?
अ, जाते मी, मला उशीर होतोय.
कुठं आता इकडे आहे का?
चालेल.
कुठं चालले तुम्ही आता?
नाही, इकडेच तिचं घर आहे ना, इकडेच जाते.
इकडं चालले का?
हो.
मी कुठं चाललो होतो?
मला काय माहिती.
हा, मी इकडे चाललो होतो ते जोडीदाराकडं.
हो.
काय बाई, कुठे गेली काय माहिती बाई, ही पण अजून पण आली नाही. मी किती वेळ येऊन थांबले इथं, किती वेळ झालं वाट बघायची हिची. हा, मला तर काहीच कळा नाही बाई. थांबू का जाऊ काय का काय? या अर्चनाचं काय खरं नाही बाई. मला ये म्हणली, हे अजूनही याई नाही. बसते मी आता एक साईडला इथं वाट बघत तिची.
आयला लय भारी रे माल. आयटम म्हणजे आयटमच इकडे गुटगुटीत. हा? आईला आपलं तकदीर खुलायला पाहिजे इकडे. हिच्या आहे ना, हिच्या पिच्छाच धरावं लागेल. हिच्या पाठीमागं तिचं आहे ना पाठलाग करावा का काय, पण नंतर पाहू आता हिला. बेस्ट आहे बरं का, एकदम गुटगुटीत. हा, काय तब्येतन बिब्येतन, काय लालीन बिलीन, काय तिचे केसन बिसन. तिची चाल तुरु तुरु उडती केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर भट ढळवी. चला पाहू हिच्याकडे नंतर.
अरे हो, नाऱ्या कावाशी घेतोय काय नु? मला म्हणला अर्ध्या तासात आलो, अजून ये ना. इकडं दिसाना, इकडं दिसाना, कुठं गेला काय माहिती. हे असंच काय गावात भटकत आहे माझ्यासारखंच. मी त्याला नाव ठेवतो, ते मला नाव ठेवतो. चटीन ऊन लागत आहे, सावली जाऊन बसू काय ना. जाऊ दे, येईनच आता, झालाय टाइम. खोटं नाही बोलणार ते मला. हायला नाऱ्या तर नाही आला, पण हे पाखरू कोण आलंय हो? लयच रापचिक दिसतंय हो, लयच भारी. जाऊ दे, नाऱ्या गेला तिकडं चुलीत, हिच्याकडेच बघत. आपल्या गावात एवढं अफाट पाखरू कधी नव्हतं. कोणाच्या घरी आली, कोण पाहुणे का काय काय कळा ना. पण एकच नंबर आहे हा. हिचा पिच्छा आता आहे ना, नाऱ्याला सांगावं लागत आहे मग जुगाड लागलं म्हणून. नाऱ्याची वाट नाही बघत आता, तिच्या मागं मागं जातो, कुठं चालली बघतोच. लयच भारी घडलं. हायला झालं ना भाऊ आता मग काय, आता लग्नच वाजून टाकतो हिच्या संग. म्हातारा म्हाताऱ्याला काही टेन्शनच ठेवत नाही. मागं मागं जातो, कुठं चालली काय नाही.
कोण तुम्ही? आ,
याच्याशी काय बोलू मी? तुम्ही कोण?
मी या गावातला हऱ्या.
हो अच्छा. अं, मी इकडे माझ्या फ्रेंडकडे आली.
फ्रेंड म्हणजे काय?
सखी, मैत्रीण.
मैत्रीण मैत्रीण. हा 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 ह्याच गावात आहे का?
हो हो. तुम हो, ह्याच गावात आहे.
हा का?
निशा नाव आहे तिचं.
निशा. हा, आणि तुमचं नाव?
हो. माझं नाव अर्चना.
हा, अर्चना. आयला मस्त.
काय मस्त?
हऱ्या आणि अर्ची. हा मस्त.
काय?
अं, काय नाही काय नाही. अं, मी काय म्हणतोय, लग्न झालं नाही सर काय ना?
हम्म. नाही नाही, लग्न नाही झालं. आज आमची अं, जाऊ दे, ते तुम्हाला सांगणं गरजेचं नाहीये.
हा हा इथंच आता किती दिवस आहे गावात?
अं, जाते मी, मला उशीर होतोय. अं, गावात नाही, मी संध्याकाळपर्यंत आहे.
संध्याकाळपर्यंत गावावर राहा ना, आमचं गाव चांगलं आहे.
हो
तुम्हाला गाव फिरून आणून दाखवू का?
हो हो. नाही नाही, नको नको. मा तुमचं गाव मी बघितलंय.
नको का? बघितलंय का?
हो.
चालतंय मग. कुठं आता इकडे आहे का?
चालेल.
कुठं चालले तुम्ही आता?
नाही, इकडेच तिचं घर आहे ना, इकडेच जाते.
इकडं चालल्या का?
हो.
मी कुठं चाललो होतो?
मला काय माहिती.
हा, मी इकडे चाललो होतो ते जोडीदाराकडं.
हो का, जा मग.
चालतंय, बाय.
अवघडच आहे.
हाय. गेले बा. संध्याकाळपर्यंत म्हणतो बाई, त्या राखानच राहावं लागेल. कुठं चालले काय माहिती. हायला नाऱ्याला सांगावं लागेल. असं भारू पाखरू गावलं ना मला. पहिले त्याची गाठ घेतो, गाठ त्याला सांगतो. जुगाड लागलं.
किती वेळ झालं बाई, अजून पण ही आरची कसं काही आहे नाही काय माहिती बाई. बोर झाले मी बसून बसून. घरची कामं सोडली तर इथे आले हिच्यासाठी भेटायला, एवढ्या लांबून आली म्हणून. जाऊ का काय करू, मला काहीच कळा नाही. फोन पण लागा नाही तिचा.
अगं ए निशा,
आली का तू? अगं किती वेळ झालं? हा
हे भगवान,
का
काय विचारते, विचारू नको.
का ग बाई?
भाई, तुमच्या गावातली लोक अशी काय आहेत?
तसेच आहेत.
हो ना.
<laughs> आला का?
आणि तू इकडे तू इकडे येऊन बसली, निदान मला कॉल तरी करायचा नाही का?
अगं बाई, तुझा फोन लागतोय.
अगं तुझ्या गावात रेंजच नाही येत, त्याला मी काय करू?
आमच्या गावातली माणसंच अशी.
माणसं नाही, रेंज बोलले का मी.
हा, पण माणसं पण अशीच आहेत.
हा.
रेंज तुझ्या मोबाईलच्या रेंज सारखे. म्हणजे काय ग, तुला काय म्हणायचंय?
अगं मी येत होती तुझ्याकडे.
हम्म.
आता तू जसं सांगितलं होतं मला, मग मी त्या रस्त्याने येत होती.
हा.
अं, तर येताना ना मला एक माणूस भेटला. असं ते पंजामा आणि काय म्हणता ना ते, शेतात काम कसं करतात तसं कपडे घातलेले होते आणि मला म्हणे तुमचं लग्न झालंय का?
हम्म, हम्म. हा हा.
मी म्हंटल माझ्या लग्नाशी तुम्हाला काय करायचं नाही का?
तर म्हणे नाही नाही, त्याचं त्याचं बडबड करत होता. मला म्हणे मी येऊ का, मी तुम्हाला गाव दाखवतो आमचं. म्हटलं काही गरज नाही, मी जाते म्हटलं.
असं कसं काय तुला कोणी काही म्हणेन? नाही ग, तसे चांगलेच आमच्या गावातली माणसं.
काय माहिती, पण तो म्हणाला ग.
असं मग दुसऱ्या गावातलं असेल बहुतेक मग.
काय माहिती, बरं जाऊ दे. कशाला बोलवलं होतं मला एवढ्या घाई घाई?
अगं बोलवलं होतं, म्हणलं खूप दिवस झाला आपण भेटलो नाही म्हणून बोलवलं होतं.
हो ना, तुला भेटून मला फार आनंद झाला बरं का.
हा ना. हा ना, मला पण म्हणलं आता एवढ्या लांबून आली तू.
हो ना, आणि एक तर आता दोन तीन महिन्यांनी माझं लग्न पण ठरलेलं आहे आणि तुला यायचंय मला हा, लग्नाला माझ्या दोन महिने आधीच ये.
हा ना, हा तू सांगितलं होतं. हो नक्की नक्कीच आहे ना. बरं बरं ठीक आहे, नक्कीच येते.
हा ना. आणि आता तसं तीन महिन्यावर माझं लग्न आलंय आणि एक तर तू माझी एवढी चांगली मैत्रीण, त्यामुळे तुला माझ्या लग्नाला एक महिना आधीच यायचंय.
हा. एक महिना?
हो.
बापरे, महिनाभर आधी येऊन काय करू मी तिथं?
काय करू म्हणजे एवढं सगळं शॉपिंग करायची आहे, परत एवढे काम असतात.
बरं ठीक आहे, बरं बघन मी.
आणि तुझ्याबद्दल मला वाईटच वाटतं ग.
का ग?
बघ ना ग, म्हणजे दाजींना असं करायला नको होतं नाही का?
जाऊ दे आता, काय झालं गेलं.
हो ना, डिवोर्स देऊन टाकला डायरेक्ट.
काय हो.
काय चालू होतं एवढं तुमच्यामध्ये?
अगं लय त्रास द्यायचा तो, सारखा पिऊन पडायचा, नुसता मारायचा हाणायचा.
हो ना.
जाऊ दे दे विषय.
नाही मग बरंच झालं तू त्याला डिवोर्स दिला.
हा ना.
अगं तुझ्यामध्ये काय कमी आहे? तू आत्ता उभी राहील तसे दहा जण येतील लग्नाला.
अरे हो, पण आता हा <laughs> नाही बरोबर आहे.
हा तेच तर. हम्म.
हम्म.
तो माणूस बघ ग कसा बघतोय, कोण आहे ग तो?
असेच आहेत गावातले.
हो का?
हम्म.
अगं तो आपल्याकडेच येतोय.
आ- त्याला कळत नाही काही, जाऊ दे.
आईला, हा इथं सकाळचाच पाखरू आहे. अरे इथं बसलंय. आहा, तिच्यापाशी कोण आहे गाडी ती? अरे ती बी भारी दिसत ती बंदारशी. नाही आपल्याला काय करायचं, हीच बरी. हा पण भारी आहे. हवा हवा ए हवा मुझको मिला दे, हवा हवा ए हवा मुझको मिला दे, मैं उसको मिलूंगा एक बार मिला दे, यार मिला दे, संसार मिला दे, यार मिला दे. आईला काय चाललंय इकडे त्यांचं? गुलू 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 गप्पा मारितात. हा यांचं आहे ना ऐकावंच लागेल गाडी आपल्याला साईडला होऊन का व्हायना हळूच मध्ये. पण आयटम म्हणजे आयटम म्हणजे गाडी एकच नंबर. आहा चला हळूहळू.
बरं झालं बाई तू आली, पण मला लय आठवण येत होती तुझी.
हो ना अगं, म्हणूनच तर मी आले. म्हटलं चला एवढ्या दिवसानंतर आपण भेटलोय आणि म्हटलं जरा थोडा टाइम स्पेंड करू.
हा ना.
हे भगवान, कोण का हा माणूस?
कोणी?
मीच आहे मीच आहे.
मीच आहे मीच आहे, गावातलं आहे, नाव सुद्धा माहिती नाही मला, पण आहे ते नाऱ्या म्हणते ताई त्याला.
हो का?
नारायण कस काय ओळखलं आहे की नाही?
अगं तू पुढे हो, जरा पुढे हो.
काय झालं?
आता काय पुढे होती?
काका नमस्कार.
काका? काका नका म्हणू मला, मग नाव आहे नार्या.
मग काय
नार्या तसं नारायण आहे, पण
नार्या?
ती टोपी चालली डोळ्यात.
मला लोक आहे ना प्रेमात काय म्हणतात माहिती का?
काय?
नार्या.
पण इथं काय काम आहे तुमचं?
हा.
इथं काय काम आहे?
आलतो असंच.
मग जा.
फेरफटका मारायला.
बरं, आमचंच रान सापडलं का?
हा, म्हणलं मोकळाच आहे जरा.
काय?
रान.
मग असं म्हणा ना. बघितलं का आता?
हा, मग म्हणून आलो मी इकडं.
मोकळे का हे? दिसा ना का इकडं घास
हा बा.
काका, तुम्हाला काम नाही का दुसरे काही घरी?
आहे, तिकडं कांदे आहेत.
अजिबात नाही, आम्हाला काम हेच आहेत.
काय?
असेच काम आहेत आम्हाला भाटका भटकीचे.
अच्छा, म्हणजे घरच्यांनी सोडलेत तुम्हाला?
हा.
अच्छा.
हे असंच आहे.
मग तुमच्या गावात एक माणूस पण असाच होता जो मला भेटलेला होता.
मी काय म्हणतो,
असंच होतं.
हम्म.
म- आपल्यासारखाच होता का?
हा हा.
ते काय बनायचे?
गायबाना?
हा.
गायबाना म्हणजे?
तुम्हाला कळत नाही काय ना मराठी एवढी?
नाही नाही, माझ्या डोक्यावर इंग्रजांचं विमान गेलं ना, म्हणून मला कळतच नाही. सगळं समजतंय मला.
हा जगा
हा हा, मी जगाच्या बाहेर पैदा झाले, मला कुठे येतंय मराठी नाही का?
जगाच्या बाहेर?
हा.
बर, येत नाही.
नादी लागायची नाही माझ्या, खलबत्त्यात घालेल मिक्सर मध्ये काढीन.
काय काम आहे इथं?
खलबत्त्यात घालून मिक्सर मध्ये.
हा, कळायचं बी नाही कुठं होतो कुठं गेलो.
असं जाईन आणि असं येईन का बाहेर?
तुमच्या गावातली लोक अशीच आहे का काय?
कशाला नादी लागती?
चल मग.
कुठे जायचंय?
कुठं?
जा उठ, आम्ही बसलोय, थोड्या वेळ बसू दे आम्हाला. जा उठ, निघ.
कुठं जाऊ?
अरे तू चालला होता ना, जा ना, कुठं जायचंय तिथं.
मला नाही जायचं.
मग आम्ही जाऊ का?
नका.
अगं तू बोल ना त्याला काही, झाप ना तुला काय.
आता काही झापू त्याला, त्याला कळतंय का काही? ए उठ बरं तू उठ.
तुम्ही लय भारी दिसतात. नाही हो, तसं नका म्हणू.
काय?
उठ उठ उठ, कस काय?
तुम्ही लय भारी दिसत ना?
हा.
दिसत असन.
भारी
कस काय?
तुला काय करायचंय?
दिसता म्हणून तर त्या इथं आहेत ना.
हाय ना.
हा.
पण ह्याला काय करायचंय ग?
घरात आई बहीण बायको नाही का?
कामाला गेले ते.
काय लाज बीज वाटते का नाही?
अजिबात नाही.
बाई ग.
जाऊ द्या, तिच्या तरी काय नादी लागायचं तरी मी आलोय कोणत्या कामाला, हिच्या संग मोक्कर तांटायचं हो.
हं, जा मग, जा जा.
कोणच्या कामाला आलो म्हणजे?
मग
काय माहिती कोणतं कामाला इथं कुठं हे काय काम?
अगं ओ, तुम्हाला काही लाज द्यायची हाय का नाही? आहो, कोणी जर बघितलं तर काय म्हणेन आम्हाला?
काय नाही म्हणायचे, आमचे तर लोक चांगले आहेत सगळे.
काय बाई, तुझ्या गावातली लोक बघ ना.
काय काम आहे तुमचं? बोला पटापटा.
मिलो ना तुमको हम घबराए, मिले जो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है.
ए लांब हो.
काटा टोचला भाऊ. वही पे तुमको राज बताए, वही से राज छुपाए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है.
बस कर तुझे गाणे, तुझ्या नाही तर घरी जाईना मी आता. तू उठ इथून आणि लाग.
कोणाच्या मापले?
तुझ्या घरी नाव सांगा ना मी.
मापले कामाला गेलेली ना, सकाळीच गेली मापले कामाला, कांदे काढायला गेली.
बाई, तुला मार खायचंय का आता? अरे तुला कळतं का? निघ तू, उठ.
काय? अहो मी काय म्हणतो तुम्हाला, पण तुमच्यापासून मला जा मनात जायचं.
तू निर्लज्ज माणूस आहे.
भाई, तुम्हाला पाहिलं का मग सगळं भान हरपून जात.
भानार पण जात.
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी, येना येना.
अय का तोंड्या उंदरा तोंडाच्या, तो कपडे पाहिले का सगळे फाटले?
ओ ए
तुला लाज लाज आहे का काही?
काय अवतार आहे त्याचा बघ ना, काय गाणे म्हणतोय त्याला कधी होय, उठतो इथून.
हा तुला कळत का
आता काय सांगायचं,
ते कसं झालं? हे झालं गुलाबाचं फुल आणि तू झाला काटा.
फॅशन आहे ती फॅशन.
अशी
हा
अरे कोया मंदिराच्या बाहेर उभा राहिला तो कोणी दोन चार रुपये देईन. निघित
बेकारी काय मी
मग काय दिसतंय?
मग तू आहेस तसा.
कोट्यधीश कोट्यधीश.
हा का?
मग आपल्याकडे लय पैसा आहे.
रस्त्याला लाग, रस्त्याला लाग.
म्या घरात येत माया चार इमान चार घरात घातले.
जत्रातले का?
हा, तुम्हाला कस काय कळालं?
हम्म, अंदाजावर ना.
चार आहेत चार शोकेसवर ठेवलेले आहेत.
हा ना. मग बाई अ, किती कोट्याधीश आहे माणूस.
<laughs> मग
आता निघतो का पोलीस? थांब, पोलिसांना फोन लावतो.
नको नको, ऐक ऐक ऐक.
अय पोल नको नको पोलिसाला नको.
पोलिसांना नको फोन लावू, मी सरपंचांना बोलून घेते आणि त्यांचं नाव सांगते.
हा का?
अ अ तसं नका करू
हा
मग लगेच चालता निघ.
बाई. सरपंचाला हा जा तुम्ही.
निघ तू नारा इथून, पळ.
हो तुम्ही नंतर कधी भेटता मला?
ए उठ तू आधी, नाही तर चपली.
एक आ चप्पल नको, जा तू.
उठ उठ. मकर डोकं खाल्लंय, किती वेळ झालं.
लग्न नाही झालं,
अरे तुला तुला काय करायचं जा.
मोकळाच आहे मी.
मो- आई बाई, काही लाज लज्जा याला मोकळाच म्हणे मी.
आ!
असली कसली माणसं ग ही
काय सांगायचं, रोज असे भेटत आहेत. हा रोज येतोय हा.
बाई.
मी म्हटलं मला वाटलं दुसरंच आहे कुणीतरी, पण हा आहे, मला काय माहिती हा नारा आहे म्हणून.
तू एवढी साधी भोळी नको राहू, कोणा भरोसा नको ठेवू. नाही का असे ल असे लबाड लांडगे ना कधी कच्चा खातीन कळायचं बी नाही बाई.
मी मी कशाला भरवसा ठेवू? आहे का त्याचा अवतार कुठं, त्याचे कपडे कुठं आहे का ते?
त्याच्या कपाळ किती कोट्टे दिसत हो, चार चार.
आणि शंभर रुपये वाले हे महिना शोकेश मध्ये ठेवले चार चार. हा
बरं ते जाऊ दे बाई ग, माझं तर डोकं छान झालं बाई असले नमुने बघून. बरं चल ना, आता तुझं वावर दाखवत होते ना.
अ, चल तुला रान दाखवते.
हो ना.
हा ना, चप्पल कुठे गेली ग माझी?
अगं तू त्यांना नडग्याला मारून नाही का फेकली?
हा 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 चल चल. हा, चल इकडे. हो तिकडं घास आहे, तिकडं कांदे येत, हे आंब्याचं झाड, हे नारळाचे झाड आहे.
हो ना. हम्म, छान आहे.
फुटलं बाई माझं. हा हा बोल ना.
अगं ऐक ना, मला ना खूप तहान लागली ग.
तहान लागली?
हो ना.
हम्म, बरं मी पाणी घेऊन येते. कुठून? आहे ना इथंच आहे, आणलेलं आहे मी.
विहिरीवर ना का?
हो लगेच येते.
बरं लवकर ये मग.
हा बस इथं, हा.
हा मी इथंच थांबते.
मी आले.
हो हो. छान आहे, एवढी मोठी शेती आहे इथं. केव्हा येते काय माहिती. इथं ऊन पण लागू राहिले एक तर. तेच सावली जाऊन बसू का? तिला दिसेल का पण? जाऊ दे, येईल तेव्हा येईल, मला ऊन लागले.
बाई,
काय झालं?
कोण आहे तुम्ही?
सकाळी भेटलो होता त्यो
सकाळी?
रोडने जाताना.
हा हा, मग काही तुम्हाला आहे का कॉमन सेन्स?
हरे हरे ते काय असतं?
ते काय असतं असं डायरेक्ट कुणाच्या बाजूला येऊन बसतात का?
त्याला काय झालं?
मूर्ख माणूस.
कोण आहे
तुम्ही न कोण?
मूर्ख?
काय बाई केव्हा येईन काय माहिती.
कोण?
माझी फ्रेंड.
हा, सकाळी म्हणले होते तुम्ही. कशी दिसायला ती?
कसले नमुने आहेत काय माहिती.
काय झालं?
काय नाही काय नाही.
कशी दिसायला ती? हा,
हो, तुम्ही पण असं काय करताय?
काय केलं?
हे काय माझ्या जवळ येऊन बसले, मांडी घालून बसले, काही लाज वाटते का नाही? कुणी बघितलं तर काय म्हणेल?
मग बसताना मांडी घालून नाही बसत, मग कसं बसतं?
मग थोडं लांबून बोला ना मग.
हम्म.
डायरेक्ट अंगावर येणं गरजेचं आहे का? मी तुम्हाला ओळखते का?
हा.
मी तुम्हाला ओळखते?
मग सकाळी.
कधी ओळखते? म्हणजे सकाळी भेटलं ना आता ओळख झाली.
हा.
काही डोक्यावर काय परिणाम झाले का काय?
नाही.
मग हे बघ, बऱ्या बोला ना सांगते, माझा पिछा करू नको, नाही तर तुला लय मारण मी. हा
असं होय. तुम्ही आज संध्याकाळी जाणार होता, गेले नाही अजून?
हे भगवान, तुला काय करायचं ते माझं मी बघन, मला जायचं की नाही जायचं.
म्हणजे याच्या अर्थ इथंच राहणार आहेत बुवा तुम्ही.
कसले नमुने ते यार, कधी आणि ही काय माहिती. निशा प्लीज लवकर ये यार.
कोणी येऊ राहिले?
माझा बॉयफ्रेंड मला गिफ्ट घेऊन येतोय, केक घेऊन येतोय. खाणार का तू?
खाईन ना.
निर्लज्ज कुणीकडचा.
हा, तुम्हाला बॉय फ्रेंड आहे का? काय म्हणते त्याला?
हे भगवान,
हा, ते काय असतं?
ते का चेंडू, असं चेंडू.
चेंडू.
हा, कसले उपाधी या गावात.
मग काय घेऊन येणार आहे? चेंडू चेंडू कोण आणणार आहे?
हम्म.
तर मी काय म्हणतोय, तुमचं लग्न नाही झालं? आ
काय स्थळ बघितलं का माझ्यासाठी?
हा.
आ.
हम्म, तुम्हाला नवरदेव पाहिला मी, सेम माझ्यासारखाच आहे.
हा,
हा, सेम.
मला नवरदेव तुम्ही बघितला, ते पण सेम तुमच्यासारखा.
हा हा, सेम माझ्यासारखं, काहीच बदल नाही.
मी तुमच्या नातेवाईकातली येते का मग?
काय माहिती
तुमच्या शेजारी राहते का?
राहतात का नाही शेजारी का पाहिलं नाही.
हे बघा, तुमचा आणि माझा कुठला एक संबंध नाही. मी तुम्हाला पहिल्यांदा भेटलेले आणि तुम्ही माझ्या नाहीत काय ना हे करू नका, नाही तर बघा मी तुम्हाला लय मारन.
पण ती लग्नाचं पाहिलं असतं ना
कुणाच्या लग्नाचं कुणाला करायचंय?
तुम्हाला.
माझ्या घरचे आहेत ना बघायला, तुम्ही काय एवढी काळजी करता?
पण मला लग्न करायचं ना.
मग जा ना, करा ना, मी काय करू?
पण पोरगी भेटेना म्हणून म्हणलं ना तुम्ही करा मग.
मग पोरगी नाही भेट काय?
ते नवरदेव पाहिलेलं.
थोबाड बघितलं का तू? तुला काही लाज वाटते का?
हं?
हा हा, मला म्हणतो की माझ्याशी लग्न कर, थोबाड बघितलं का तुझं?
तू बिगर लग्नाची, मी बिगर लग्नाचा.
अरे तुला कोण म्हंटल माझं लग्न नाही झालं?
तूच म्हणली.
हे बघ, दोन महिन्याने माझं लग्न आहे आणि तुला मी आता बऱ्या बोलायला सांगते, तू जर माझा पिछा केला ना केला तुला मी असं चेंदन बाई मग आहे ना
हम्म. दोन महिने लग्न आहे ना, तर माझ्या संग लग्न कर ना मग. हा,
तुझ्या तर मी मी फ्रेंड काय आहे ना, थांब.
निशा कुठे गेली तू? उठ.
कोण आहे निशा?
काय म्हणला गाव जमा करून ना तू दिंड काढते, थांब.
नको नको नको.
हा, त्याशिवाय तू स- तुला समाधान नाही.
मी जातो आता, पण थोड्या वेळाने ती तू कोण आले ना मैत्रीण, मग येतो मी परत.
कसला निर्लज्ज माणूस आहे बाई हा.
जाऊ नको हा, मला लग्न केल्याशिवाय.
जाऊ नको म्हणजे? तू थांब. वाचवा वाचवा, प्लीज हेल्प हेल्प. कसला डरपोकी गेला पळून. तू भेटणार नाही का मला? तू भेट फक्त परत. तुला असा मारते ना मी, मग तुला सांगते मी तू कुणाच्या नादी लागलाय ते. बाई येते का नाही ही आता? इथं तर थांबणंही मुश्किल झालंय. इथे पाणी आणायला गेली का पाणी काढायला गेली?